मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शना.
तर मित्रांनो नमस्कार, Gaurav Pawar Satarkar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दिवड येथे आलो आहोत. तर याचं कारण असं आहे की येत्या 2 तारखेला श्री गणेश केसरी गट्टेवाडी हे एक भव्य असं ओपनचं मैदान पार पडणार आहे. तर आज आपल्यासोबत सर्व आयोजक टीम आहे या मैदानाची. तर आपण त्यांच्याबाबत सर्व माहिती जाणून घेऊया या मैदानाची. तर दादा, काय सांगाल, आपलं नाव काय पहिल्यांदा?
माझं नाव विनोद विरकर. आमची सर्व टीम आहे.
बरं.
एक गाव एक गणपती गट्टेवाडी.
हां.
भव्य दिव्य ओपनचं मैदान दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी आम्ही आयोजित केलेलं आहे. पहिल्या पर्वातलं पहिलंच मैदान आहे ओपनचं आणि बक्षिसाची रूपरेषा अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि मैदान अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमाप्रमाणे व्यवस्थितरित्या पार पाडणार आहे.
तर दादा, या मैदानाच्या बक्षीस स्वरूप कसं असणार आहे ते 1 पासून तुमचे लास्टपर्यंत सांगा.
या मैदानात प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख रुपये व मानाची ढाल. दोन्ही बैलगाडी मालकांना वेगवेगळ्या मानाच्या 2 ढाली दिल्या जातील. द्वितीय क्रमांक 71,000 रुपये व 2 ढाली, तृतीय क्रमांक 51,000, चतुर्थ क्रमांक 31,000, पंचम क्रमांक 21,000, सहावा क्रमांक 11,000 आणि सातवा क्रमांक 10,000 व प्रत्येक बैलगाडी मालकास विजेत्या दोन्ही मालकास 2 ढाली.
बरं, आता या आपल्या मैदानाच्या फाटीबद्दल जरा सांगा. मैदानात फाटी एकूण किती आहेत?
मैदानात एकूण 10 फाट्या आहेत. 2 फाट्या राखीव राहतील आणि 8 फाट्यांनी गाड्या पळतील. आणि मैदानाचा पल्ला 940 फूट आहे पळायला आणि आतमध्ये फाटी 15 फूट आहे.
नक्कीच मी फाटी पण बघितल्या, अतिशय सुंदर अशा फाटी पण तुम्ही तयार केल्या आहेत. या मैदानात जे मुरमाड आता जमीन दिसते, पण तुम्ही असं सगळं दगड वगैरे सगळे वेचून काढलेत तुम्ही थोडक्यात. नंदींना पळण्यासाठी काय अडचण वाटते का तुम्हाला?
अडचण अशी कोणत्याही प्रकारची ठेवलेली नाही. फाटीमध्ये जो काय लहान मोठे दगड वगैरे आहेत ते पूर्णपणे गोळा केलेले आहेत आमच्या पूर्ण टीमने. आणि मैदानाच्या समोरचं जे बैलांना थांबण्यासाठी जी जागा आहे ते पूर्ण आम्ही एक समान करून घेतलेली आहे आणि मैदानात बैलांना पळण्यासाठी कोणत्याही प्रकारची अडचण ठेवलेली नाही.
बरं, नोंदणी आपली चालू आहे.
हा नोंद ऑनलाईन चालू झालेली आहे. काही बैलगाडी मालकांनी आपला सहभाग दाखवलेला आहे आणि जे कोणी बैलगाडी मालक राहिले असतील त्यांनी आज उद्या 2 दिवसात आपली नोंदणी करून घ्यावी.
नक्कीच दादा, एकंदरीत सुंदर मित्रांनो मैदान आहे. आणि झेंडा पंच म्हणून आपल्या मैदानात कोण असणार आहे?
झेंडा पंच म्हणून पेडगावचे झेंडा पंच आहेत जगदाळे बापू.
बरं, आता या मैदानाचं जे प्रेक्षकांसाठी सोय कशी असणार आहे? बॅरिगेट काय कुठपर्यंत कसं काय?
400 फूट बॅरिगेड असणार आहे या मैदानात दोन्ही बाजूला, समोर स्टेज, अशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे.
हां, आणि खाऊगल्ली मैदानात असते प्रत्येक ठिकाणी, तर त्यांची सोय कुठे केली आहे मैदानाच्या?
खाऊगलीची मैदानाच्या बाजूला, जेणेकरून कोणत्याही बैलाला पळताना अडचण येणार नाही अशा पद्धतीने, किंवा बैल पुढं थांबताना किंवा थांबताना अडचण येणार नाही अशा पद्धतीनेच नियोजन साईटला, बॅरिगेडच्या साईटला एका साईटला केलेलं आहे.
मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार पार पडणार आहे.
हो, मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार पार पडणार आहे आणि इथला जो निकाल आहे तो रिक्सर जो काय पंच कमिटी देईल तोच ग्राह्य धरला जाणार आहे आणि कोणत्याही बैलगाडी मालकावर कोणत्याही प्रकारचाच अन्याय होणार नाही.
आणि मैदानाचे लॉट्स कधी पडतील या संदर्भात काय सांगाल?
मैदानाचे लॉट्स 1 तारखेला संध्याकाळ ठीक 9 वाजता पडणार आहेत.
तर सर्व बैलगाडा मालक चालक त्यांना मी पण विनंती करतो की मैदान हे एकदम नंदींना पळण्यासाठी पण छान आहे, नक्कीच नोंद करावी. ओपनचं मैदान आहे. आपल्या मैदानात समालोचक म्हणून कोण असणार आहेत?
या मैदानामध्ये समालोचक म्हणून महाराष्ट्राचा बुलंद आवाज मोरे सरकार आणि त्यांच्यासोबत गणेश तांबे सर असणार आहेत.
मित्रांनो, आपण बघू शकता की आत्ता सध्या तर ऊन पडले, आपण मुलाखत घेतोय पण ऊन पडले. मैदानावर पावसाचं काही असं वातावरण नाही, आपण बघू शकता एकदम खटखटीत ऊन पडले. आणि जरी पावसाचं वातावरण झालं किंवा पाऊस पडला तर तुम्हाला काय वाटतंय?
पावसाचं जरी वातावरण झालं तरी मैदान अतिशय उत्कृष्ट आहे. फाटी अतिशय कठीण आहे, माती वगैरे असा कोणता प्रकार नाही. जरी पाऊस पडला तरी मैदान ही होणारच. फाटी कठीण आहे, बैलांना पळायला कोणतीही अडचण येणार नाही.
नक्कीच. आणि महत्त्वाची गोष्ट असते की आपले सर्व नंदी पळतात, तर नंदींसाठी आता जे मैदान आपण भरवले त्या मैदानाच्या आजूबाजूला ओढे, विहीर, नाले वगैरे असं काही बैलांना दुखापत होण्यासारखं काय आहे का?
मैदानाच्या बाजूला साधारणपणे 500 ते 1000 मीटरपर्यंत कोणत्याही प्रकारचा तलाव, विहीर, नाला, ओढा असा कोणताही प्रकार नाही. जे काही लहान मोठे खड्डे आहेत ते आमच्या पूर्ण टीमने पूर्णतः मुजवून घेतलेले आहेत.
नक्कीच. आणि एक आयोजक म्हणून तुम्ही सर्वसामान्य बैलगाडी मालक असतील त्यांना काय आवाहन कराल?
सर्व बैलगाडी मालकांना एवढंच आव्हान आहे की जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी नाव नोंदणी करून कमिटीला सहकार्य करावं व आमचं पहिलंच पर्व आहे. मैदान अतिशय चांगल्या पद्धतीनं आणि रिक्सर जे काय बक्षिसाची रूपरेषा असेल ते पूर्णतः देऊन जेवढ्या पण काय गाड्या येतील त्या त्या पळवून आम्ही रिक्सर जे काय बैलगाडा अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमाप्रमाणे जे मैदान आमचं रिक्सर होईल.
नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार, माझं नाव आप्पा गोरड.
बरं, आता तुमचं हे श्री गणेश केसरी मैदान पहिलं पर्व आहे, तर काय सांगाल या मैदानाबद्दल?
हां, ह्या मैदानाबद्दल म्हणजे ना, हे मैदान जे भरवलं आहे ना ते फक्त एक नावासाठी भरवलेलं आहे, म्हणजे ह्याच्यामागं दुसरा कुठलाही उद्देश नाही आहे. तर आम्हाला आमचं गावाचं नाव, मंडळाचं नाव करायचं आहे, जे नाव पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी गणेशोत्सव मंडळ गट्टेवाडी या नावासाठी आम्ही हे मैदान भरवलेलं आहे. आणि ह्या मैदानामध्ये सर्व गाडी मालक चालक यांना एक विनंती असेल की याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचा अन्याय होणार नाही. रितसर अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसार जे काय असेल त्यानुसार मैदान होईल. याच्यामध्ये मंडळाचा काही हस्तक्षेप असणार नाही. जे पंच कमिटी असेल त्यांचा जो निर्णय असेल तो सर्वांसाठी असेल, त्याच्यामध्ये कुठलाही इंटरफेअर नसणार आहे.
आणि आता तुमचं हे मैदान माण तालुक्यात पडले, तर काही म्हणजे असं बैलगाडा मालक असतात की बाबा आपल्या नंदींना काही दुखापत होऊ नये म्हणून अगोदर मैदानावर व्हिजिट वगैरे करतात, तर मैदानावर कोणते बैलगाडा मालक वगैरे येऊन गेलेत का? मैदानाची पाहणी करून येऊन गेलेत का?
हां, आता ह्या 2-3 दिवसापासून ह्या भागातले जेवढे बैलगाडा मालक वगैरे आहेत ते बरेच येऊन गेले. थोड्याच वेळापूर्वी गंगोतीचे एक आले होते बैलगाडा मालक, त्यांनी 2 दिवस गेल्या आठवड्यातच विरकरवाडी इथं मैदान झालं होतं, तिथं पहिला प्रथम क्रमांक काढला होता. ते आता थोड्या वेळापूर्वी गेलेत. एकही फाटी अशी नाही की ज्याच्यामध्ये मोठ्या प्रकारचा दगड तुम्हाला सापडला, असा एकही नाही आहे. ते एकदम खुश होऊन गेलेत. आता थोड्याच वेळापूर्वी गेलेत ते, तुम्हाला त्यांनी सांगितलं असतं.
आणि आपल्या फाटीमधील अंतर किती आहे साधारणतः?
940 फूट फाटी आहे लांबी आणि रुंदी 15 फूट आहे.
बरं. आणि दादा नमस्कार,
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव पहिल्यांदा सांगा.
मी तायप्पा गोरड या मंडळाचा अध्यक्ष आहे. आपलं मैदान 2 सप्टेंबर रोजी मंगळवारी ठीक सकाळी 9 वाजता चालू होणार आहे.
बर, आता तुम्ही एक अध्यक्ष म्हणून श्री गणेश केसरी मंडळ याचे अध्यक्ष म्हणून आणि आयोजक म्हणून सर्वसामान्य बैलगाडी मालकांना काय आवाहन कराल?
सर्वसामान्य गाडा मालकांना एवढंच आव्हान राहील की आम्ही ऑनलाईन नोंदणी उद्या 9 वाजेपर्यंत, रात्री 9 वाजेपर्यंतच ठेवणार आहे. त्याच कालावधीमध्ये नोंदणी करून घ्यावी.
आणि दादा, तुम्ही एक उत्कृष्ट असं मैदान केलं की मी आल्याला पाहत होतो की तुम्ही सर्व टीम एकजूटपणे सर्व मैदान व्यवस्थित साफ वगैरे करत होता. मोठे दगड छोटे दगड असे अजिबात तुम्ही शंका कोणत्याही बैलगाडी मालकाला ठेवली नाही. तर नंदींना पळण्यासाठी हे मैदान कसं वाटतं तुम्हाला?
नंदींना पळण्यासाठी हे मैदान अतिशय उत्कृष्ट आहे.
आणि मैदान हे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होणार.
100% अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमानुसारच होईल. इथं कमिटीचा कसल्याही प्रकारचा हस्तक्षेप होणार नाही.
आणि हे मैदान घेण्यामागचा उद्देश?
हा मैदान घेण्यापाठीमागचा उद्देश की आपला गोवंश वाढला पाहिजे हाच उद्देश आहे आणि मंडळाचा नावलौकिक राज्यभर व्हावा हा एकमेव उद्देश आहे त्याच्या पाठीमागचा.
दादा, नंदी ज्यावेळी गट वगैरे पळून येतात त्यावेळी पुढं त्यांना कधी कधी अडचण होते, पण तुमच्या मैदानात असं पुढं नंदींना पळून आल्यानंतर काय अडचण आहे का?
ज्यावेळी पहिली परिस्थिती वेगळी होती तिथं थोडंफार खड्डं वगैरे होतं, पण ते आम्ही सगळं कंप्लीट करून घेतले, ते तुम्हीही दाखवू शकता इथून.
हां, हो हो, नक्कीच.
त्यामुळं नंदींना पुढं कसल्याही प्रकारची अडचण होणार नाही. आणि तुम्ही जिथं उभं राहिलाय त्याच्या पाठीमागं आम्ही ते पूर्णपणे असं फनपाळी आणि नांगराच्या साहाय्यानं मऊ करून घेणार आहे.
तर दादा, आता हे मैदान जे तुम्ही भरवले, पण गाडा मालकांना येण्यासाठी कुठून कसं यायला लागेल?
सर, जे गाडा मालक कराड आणि परिसरातून येणार आहेत किंवा कातरखाटा वगैरे ह्या वरच्या परिसरातून येणार आहेत त्यांनी सरळ मायणी ते म्हसवड रोड आहे, त्या रोडवरती म्हणजे मायणीवरून आल्यानंतर पडळफाटा, पडळफाट्यानंतर कुकडवाड, कुकडवाडनंतर वडजल, वडजलनंतर डाकणी, डाकणीच्या पुढं साधारण 500 मीटरवरती आल्यानंतर आमचा एक बॅनर दिसेल, तिथं राईटला यायचं आतमध्ये, तिथं आपली फाटी असेल.
आणि मैदानावर आत येण्यासाठी तुम्ही निशाण खून वगैरे केलं सगळं?
हा निशाण खून आम्ही करणार आहे सगळ्याच ठिकाणी, उद्यापासून दिसतील सगळ्यांना. आज रात्री निशाण खुनी करणार आहे, म्हसवडमध्ये करणार आहे, इकडे गोंदवलीमध्ये पण करणार आहे. त्यामुळे कोणाला काही प्रॉब्लेम येईल अशी काही परिस्थिती येणार नाही. जरी कोणाला त्यातूनही अडचण आली तर आमचे कॉन्टॅक्ट लिस्ट दिले, त्यात कोणालाही कॉल करा, त्यांना मदत केली जाईल.
मी फाटी एवढ्या सुरेख केल्यात अशा छान, तर नक्कीच सर्व नंदी पळतील. पण तुम्हाला यामागं काय वाटतंय की नवीन नंदी वगैरे असं काही तुम्हाला गुलालात पाहायला मिळतील या मैदानात?
नक्कीच अंतर 940 फूट पल्ला असल्यामुळं आपल्याला निकाल वेगळं पाहायला भेटतील. आणि जे पण सर्वसामान्य बैलगाडी मालक रोज मैदानात येतात त्यांचं जे पण काही नंदी बाबा आज उजेडात नाहीत त्यांना या मैदानात काहीतरी वेगळं पाहायला मिळेल आणि आपला जो शेतकऱ्याचा नाद आहे तो जोपासला जाईल आणि आमच्या भागाचं नाव आणि आमच्या भागात एक आपलं नामांकित मैदान व्हावं यासाठी आम्ही एवढं परिश्रम घेऊन मैदान रितसर आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने पार पाडणार आहे.
नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा तुमच्या टीमला. धन्यवाद.
धन्यवाद.